आत्ताच्या घडीला ही दृश्य पाहतोय, पाण्याच्या टाकीवर dhanjay deshmukh हे आडवे झोपलेले आहेत आणि त्यांच्यासोबत जे दोन सहकारी आहेत त्यांच्यापैकी एक म्हणजे प्रीतम मोरे, त्यांच्याशी आपण आत्ताच फोनवरून संवाद साधला. त्यांनी असं सांगितलेलं आहे की उन्हाचा त्रास झाल्यामुळं, काही खाल्लेले नसल्यामुळं, पोटात अन्न नसल्यामुळं त्यांना चक्कर आली धनंजय देशमुखांना आणि त्यामुळं dhanjay deshmukh हे पाण्याच्या टाकीवर आडवे पडलेले आहेत, अशी माहिती प्रीतम मोरे जे स्वतः dhanjay deshmukh यांच्यासोबत टाकीवर आहेत त्यांनी दिलेली आहे. आतापर्यंत नेमकं काय घडलंय सकाळपासून, तर सकाळी साधारण 9-9:30च्या सुमारास dhanjay deshmukh हे आपल्या मस्साजोगमधल्या घरातून बाहेर आले. घराच्या बाहेर असलेल्या मंडपामध्ये ते आले. प्रीतम मोरे पुन्हा एकदा आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत, आपण पुन्हा एकदा त्यांच्याकडे जाऊया. प्रीतमजी, नेमकी तब्येत कशी आहे, नेमकी प्रकृती कशी आहे dhanjay deshmukh यांची? प्रीतमजी, माझा आवाज येतोय आपल्यापर्यंत? प्रीतम मोरे हे सध्या dhanjay deshmukh यांच्यासोबत टाकीवर उपस्थित आहेत. टाकीवर dhanjay deshmukh आणि त्यांच्यासोबत त्यांचे दोन सहकारी आहेत, दोन ग्रामस्थ मित्र आहेत. त्यांच्यापैकी एक प्रीतम मोरे, त्यांच्याशी आपण फोन लाईनवरून संवाद साधला. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार पोटात काही नसल्यामुळं, dhanjay deshmukh यांनी काही खाल्लेलं नसल्यामुळं आणि सोबतच उन्हाचा त्रास झाल्यामुळं dhanjay deshmukh यांना चक्कर आली आणि त्यामुळं त्यांना टाकीवर आडवं झोपवण्यात आलं होतं. ती दृश्य आपण पुढारी न्यूजच्या टीव्ही स्क्रीनवर पाहतो. एक्सक्लुझिव्ह अशी ही दृश्य आहेत. एकीकडे dhanjay deshmukh हे टाकीवर आहेत, तर दुसरीकडे टाकीच्या अन्य भागांवर, अन्य ठिकाणी अर्थात पिलर्स असतील किंवा खांब असतील, या सगळ्या ठिकाणी मस्साजोगचे ग्रामस्थ सुद्धा वर चढून बसलेले आहेत आणि पोलीस वर आले तर आम्ही उडी मारू अशी भूमिका आता ग्रामस्थांनी घेतली.
धनंजय नाहीये, धनंजय गायब कुठं केले का? santosh deshmukh सारखीच हत्या केली धनंजयची, कारण ह्या माता माऊल्या सकाळपासून रडायला.
आपले प्रतिनिधी, हे दृश्य आपण पाहतोय, दोन वेगवेगळे दृश्य आहेत. एकीकडे टाकी खाली जमलेले ग्रामस्थ आणि दुसरीकडे टाकीच्या विविध भागांवर, टाकीच्या खांबावर, टाकीच्या बसण्याच्या ठिकाणी, अशा सगळ्या ठिकाणी जमलेले ग्रामस्थ आणि या ग्रामस्थांकडून पोलिसांना सुद्धा इशारा दिला जातोय, पोलीस वर आले तर आम्ही उड्या मारू अशा प्रकारचा इशारा या ग्रामस्थांकडून दिला गेलाय. आपले प्रतिनिधी सचिन जिरे आपल्या सोबत आहेत, आपण त्यांच्याकडे जाऊया. सचिन, खरं तर ग्रामस्थांची संख्या ही जसजसा वेळ जातोय तसतशी संख्या वाढताना दिसते, ग्रामस्थ हे आणखी आक्रमक होताना दिसत आहेत. काय भूमिका ग्रामस्थ आत्ताच्या घडीला मांडतायत? काही तांत्रिक कारणास्तव सचिन जिरे यांचा आवाज आपल्यापर्यंत येत नाहीये, मात्र ही दृश्य आपण पाहतोय, ग्रामस्थ आक्रमक झालेले आहेत. ही पाण्याची टाकी, पाण्याच्या टाकी खाली सुद्धा ग्रामस्थ आहेत, पाण्याच्या टाकीवर सुद्धा ग्रामस्थ आहेत. मात्र या टाकीवर सर्वात उंच जी जागा आहे त्या ठिकाणी santosh santosh deshmukh यांचे बंधू dhanjay deshmukh आणि त्यांचे दोन सहकारी, त्यापैकी एक प्रीतम मोरे, असे तिघ जण या पाण्याच्या टाकीवर आहेत. त्यापैकी प्रीतम मोरे यांच्याशी आपण आत्ताच फोनवरून संवाद साधला. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार dhanjay deshmukh यांना चक्कर आली आणि त्यामुळे त्यांना आम्ही पाण्याच्या टाकीवर झोपवलेलं आहे. सकाळपासून नेमकं काय काय घडलंय मस्साजोगमध्ये, साधारण 9-9:15च्या सुमारास dhanjay deshmukh हे आपल्या घरातून बाहेर आले. घराबाहेर असलेल्या मंडपामध्ये ते पोहोचले. मंडपामध्ये santosh deshmukh यांचा जो फोटो आहे, त्यांची जी प्रतिमा आहे, तिथं ते पाया पडले, तिथं त्यांनी आशीर्वाद घेतला. त्यानंतर ते तिथंच आंदोलनाला बसले. जसजसा वेळ जात होता तसतसे ग्रामस्थ या मंडपात येत होते. आंदोलन करणाऱ्यांची संख्या वाढत होती. सकाळपासून कोण कोण येऊन गेलं तर आनंदराज आंबेडकर हे येऊन गेले. त्यांनी dhanjay deshmukh यांच्याशी बातचीत केली. यापूर्वी dhanjay deshmukh यांनी माध्यमांच्या प्रतिनिधींशी सुद्धा बातचीत केली, ज्यामध्ये त्यांनी आपल्याला न्याय मिळत नाही ही खंत सुद्धा बोलून दाखवली. अर्थात ते ऑफ the record बोलत होते. आणि त्यानंतर आनंदराज आंबेडकर येऊन गेले. आनंदराज आंबेडकर येऊन गेल्यानंतर आनंदराज आंबेडकर यांनी सुद्धा माध्यमांशी संवाद साधला. त्यांनी सुद्धा हेच म्हटलं की अत्यंत खचलेल्या अवस्थेमध्ये dhanjay deshmukh दिसत आहेत, त्यांना न्याय मिळत नाहीये, त्यांना माहिती दिली जात नाहीये, ही मुख्य भूमिका ते मांडतायत. त्यांना माहिती दिली जावी, नेमकी कारवाई कशा प्रकारे केली जाते, नेमकी काय कारवाई केली जाते या संदर्भातली माहिती दिली जावी असं आनंदराज आंबेडकर सुद्धा म्हणाले. त्यानंतर काही वेळामध्ये बजरंग सोनावणे सुद्धा, जे बीडचे खासदार आहेत, ते सुद्धा मस्साजोगमध्ये पोहोचले. मात्र त्यांनी त्यानंतर फोनवरून जेव्हा पुढारी न्यूजशी संवाद साधला त्यावेळी त्यांनी असं म्हटलं की माझी आणि dhanjay deshmukh यांची भेट झाली नाही, कारण मी येण्यापूर्वीच ते गायब झालेले होते. dhanjay deshmukh नेमके गेले कुठे? आंदोलन स्थळावरून dhanjay deshmukh हे गायब झाले. साधारण 30 ते 40 मिनिटं dhanjay deshmukh नेमके कुठे आहेत हे कोणालाही ठाऊक नव्हतं. मस्साजोग गावातले ग्रामस्थ त्यांना शोधत होते, त्यांचे कुटुंबीय त्यांना शोधत होते. कुटुंबियांनी अक्षरशः हंबरडा फोडला होता, टाहो फोडला होता. 30 ते 40 मिनिटांनंतर dhanjay deshmukh, त्यांच्यासोबत प्रीतम मोरे आणि आणखी एक सहकारी असे तिघ जण पाण्याच्या टाकीवर आपल्याला पाहायला मिळाले. पाण्याच्या टाकीवर उभे असताना dhanjay deshmukh हे फोनवर कोणाशी तरी बोलत होते असा कयास बांधला गेला की ते बहुधा मनोज जरांगे पाटील यांच्याशी बोलत असावेत. त्यानंतर काही क्षणांमध्ये मनोज जरांगे पाटील हे स्वतः मस्साजोगमध्ये पोहोचले, त्या पाण्याच्या टाकीच्या ठिकाणी पोहोचले. त्यांनी सुद्धा माध्यमांशी संवाद साधला आणि त्यानंतर आत्ताची ही ताजी दृश्य, एक्सक्लुझिव्ह दृश्य, लाईव्ह प्रक्षेपण आपण पाहतोय. dhanjay deshmukh हे पाण्याच्या टाकीवर आत्ताच्या घडीला आडवे झोपलेले आहेत. प्रीतम मोरे यांनी पुढारी न्यूजशी जेव्हा संवाद साधला त्यावेळी जे स्वतः टाकीवर तिथं उपस्थित आहेत dhanjay deshmukh यांच्यासोबत ते प्रीतम मोरे, त्यांनी असं म्हटलं की dhanjay deshmukh यांनी काहीही खाल्लेलं नाहीये, पोटात अन्न नाहीये, सोबतच उन्हाचा त्रास झाला, इतकी मोठी टाकी चढून ते वर गेले आणि त्यामुळं त्यांना चक्कर आली आणि त्यामुळं ते आत्ता पाण्याच्या टाकीवर आडवे पडलेले पाहायला मिळते.